आणि आता आपण थेट जाणार आहोत Nagpur आत, कारण Nagpur आत राम जन्मोत्सवाचा उत्साह आहे आणि त्यानिमित्त शोभायात्रा आहे. Nagpur आतली ही भव्य शोभायात्रा आपण थेट NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. तर ही दृश्य आपण बघतोय Nagpur आतली भव्य अशी ही शोभायात्रा. Nagpur मध्ये रामजन्माचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सकाळपासूनच रामजन्माचा उत्सव आपल्याला बघायला मिळाला. उत्साह आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर देखील बघितला असेल. सकाळपासून Nagpur आतली आणि संपूर्ण महाराष्ट्रातली, देशभरातली दृश्य आपण बघतोय आणि आत्ताची ही ताजी दृश्य, थेट दृश्य Nagpur आतली. ढोल ताशांच्या गजरात या मिरवणुका सुरू आहेत, शोभायात्रा सुरू आहे. थेट आपण जाऊया Nagpur आत. आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत जोडले गेले आहेत. प्रवीण, मोठा उत्साह दिसतोय, काय सांगाल?
Nagpur मध्ये दोन शोभायात्रा असतात. एक शोभायात्रा ही Nagpur च्या पोद्दारेश्वर राम मंदिर परिसरातून निघते आणि दुसरी जी शोभायात्रा आहे ती पश्चिम Nagpur आतल्या राम मंदिर परिसरातून निघते. मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणची जी शोभायात्रा आहे पश्चिम Nagpur च्या राम मंदिरातली, ही आता या ठिकाणी शोभायात्रा सुरुवात झालेली आहे. चित्ररथ जे आहे ते आलेले आहेत आणि या परिसरामध्ये सुद्धा मोठा उत्साह आहे. Nagpur च्या या दोन्ही शोभायात्रांमध्ये जवळपास लाखो लोक जे आहेत ते सहभागी होत असतात आणि या परिसरामध्ये चित्ररथ जे आहे प्राचीन पौराणिक कथा असतील किंवा शौर्य असेल ते शौर्य दाखवलं जातं. नागपूरकरांचा उत्साह आहे या दोन्ही शोभायात्रांमध्ये. आणि मी तुम्हाला दृश्य दाखवतो की या ठिकाणी ढोल ते चित्ररथ ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. एक चित्र या चित्ररथामध्ये ज्या पद्धतीनं कथा होत्या देखावा जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. आणि हा जो चित्ररथ आहे हा चित्ररथ नंदी बैल आहे. या नंदी बैलावरती इथे नागासाधू ज्या पद्धतीनं असतात तसा हा चित्ररथ जो आहे हा तयार करण्यात आलेला आहे. आणि Nagpur च्या या पश्चिम Nagpur परिसरातली ही जी शोभायात्रा आहे ही शोभायात्रा पूर्ण या पश्चिम Nagpur परिसरातून फिरेल आणि नंतर पुन्हा या पश्चिम Nagpur च्या राम मंदिर परिसरात येईल. जी पोद्दारेश्वर राम यात्रा आपला या ठिकाणी हे पोद्दारेश्वर मंदिरात परत येईल आणि संपूर्ण Nagpur आतून ही शोभायात्रा जी आहे ही जाणार आहे. Nagpur च्या रामनगर परिसरातल्या शोभायात्रेमध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Nagpur चे खासदार नितीन गडकरी हे येऊन गेलेले आहे आणि या परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहे ते या शोभायात्रेचे देखावे पाहण्यासाठी आलेले आहे. गर्दी आपण पाहू शकतो की गर्दी इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महिला असतील, पुरुष असतील, ते फोटो काढतायत, रील्स बनवतायत आणि गुढीपाडव्याला जशी धामधूम महाराष्ट्रात असते तशी Nagpur आत गुढीपाडवा आणि रामनवमी असे दोन्ही वेळेस या ठिकाणी देखावे जे आहेत ते असतात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे नागपूरकरांसाठी की रामनवमीच्या निमित्तानं या ठिकाणी शोभायात्रा जी आहे ती आई करणार. जोडा.
निश्चितच आपण बघतोय प्रवीण, मोठ्या प्रमाणात उत्साह दिसतोय नागरिकांमध्ये. नागरिकांनी गर्दी देखील केलेली आहे, पोलिसांचा कडेकोट अशी त्यांची सुरक्षा व्यवस्था देखील आहे. दरम्यान आत्ताची जी आपण थेट दृश्य बघतोय प्रेक्षक हो, Nagpur आतली आहेत आणि Nagpur आत शोभायात्रेचा असा मोठा उत्साह आहे, लोकांमध्ये आनंद आहे. गुढीपाडव्यापासून या उत्सवाला सुरुवात होते आणि आता आज रामनवमी आहे. रामनवमीच्या निमित्तानं मोठमोठ्या शोभायात्रा विशेषतः Nagpur आत बघायला मिळतात. आत्ता जी आपण दृश्य बघत होतो Nagpur आतली, त्यामध्ये असे वेगवेगळे देखावे करण्यात आलेले आहेत. काही वेळापूर्वी आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं त्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Nagpur चे खासदार नितीन गडकरी यांनी या शोभायात्रेत हजेरी लावलेली होती. आणि आताचे ही दृश्य ढोल ताशांच्या डमरूच्या तालावर ते नागरिक असतील, उत्साह आपल्याला दिसतोय. दोन दृश्य Nagpur आतली, एकीकडे भव्य शोभायात्रा आणि दुसरीकडे आपण दृश्यांमध्ये बघू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात रामभक्तांची गर्दी, रामभक्तांचा उत्साह. संपूर्ण राज्यभरात रामनवमीचा उत्साह आहेच आहे, पण Nagpur आत विशेष आहे. आणि हे जे आपण आता दृश्य बघतोय, ज्या पद्धतीनं नागा साधू असतात असे वेश आता धारण केलेले आहेत, असे वेगवेगळे देखावे या संपूर्ण शोभायात्रेमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
तर आपण बघतोय की रस्त्याच्या दोहो बाजूला नागरिकांची, रामभक्तांची मोठी गर्दी झालेली आहे. रामलल्ला देखील तिथे फ्लेक्सच्या माध्यमातून अवतरलेला दिसतोय. अयोध्येतील श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिकृती तिथे तयार करण्यात आलेली आहे. आणि सोबतच या शोभायात्रेमध्ये वेगवेगळ्या रथयात्रा देखील बघायला मिळतात.